दरवर्षीप्रमाणे समस्त हणबर गवळी समाज व श्रीकृष्ण युवा मंच कुंभोज आयोजित मानाची दहीहंडी सोहळा मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते अजित गोपुगडे यांच्या हस्ते करण्यात आले. दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी सुरक्षा रक्षक म्हणून सहकार्य करणारे कॉन्स्टेबल सुरेश पवार यांनी चोख सेवा बजावली. यंदाच्या दहीहंडीची मानकरी जय जवान गोविंदा पथक कुंभोज हे ठरले. यावेळी मान्यवर महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, सामाजिक कार्यकर्ते ऋतुराज तोरसकर, संजय जाधव, सुरेश भगत, त्याचप्रमाणे हणबर समाजातील प्रमुख कार्यकर्ते नितीन खोत, सचिन खोत, अभिजित दशवंत, बाळासो खोत, श्रीमंत खोत, आशुतोष खोत, राहुल खोत, सुदर्शन खोत, बाळासाहेब खोत, ऋषिकेश खोत, ओमकार जडे, महेश खोत, करण खोत, सिद्धेश खोत, अर्जुन खोत व इतर नियोजन करण्यासाठी कार्यकर्ते उपस्थित होते. speed news 24साठी विनोद शिंगे.